किती
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, तो काय बोलतच नाही.
दोन पेशंट पाहिजे, एक पेशंट.
दोन पेशंट पाहिजे बोलतो, एक पेशंटला तसं नाही घेऊन जाणार मी.
काय त्रास होता मम्मी?
एक पेशंट नाही घेऊन जाणार मी, दोन पेशंट घेऊन जाणार. आणि लोक बोलले आमच्याकडे पैसे देतो, त्याचे पण त्याचे पण पैसे देतो तुम्हाला, त्याचे पैसे
आणि नंतर आम्ही प्रायव्हेटवाली पण मागवली पाचशे रुपये देऊन पण, ती अजून पण अजून पाचशे रुपये देऊन पण ॲम्ब्युलन्स आली नाही. हॉस्पिटलची आलीच पण नाही आहे, त्यांची पण अवेलेबल नाही आणि पैशावाली पण नाही आली ॲम्ब्युलन्स. पाच तास होतो आम्ही सर, तीन साडेतीन तास आमचं पेशंट जिवंत होतं. तिला एक गोळी नाही दिली, एक इंजेक्शन नाही दिलं डॉक्टरांनी, कुठलीच ट्रीटमेंट केली नाही आहे.
नाव काय बाळा?
रामदास बिरादर.
काय झाला?
पहिले इकडे आणलेलं तर हे लोकांना आम्ही बोललं की ॲम्ब्युलन्सचं हे सगळं पहिले चेक केलं आणि ते बोलले की कळव्याला घेऊन जावा.
हां.
तर ते बोलले पहिले फ्रीवाला हे करा, ॲम्ब्युलन्स बोलवा.
हम्म. हम्म.
तर ते वाला केलं तर ते पण बोलले की आम्ही बिझी आहे, आम्ही नाही येऊ शकत. त्यानंतर त्याला ते ह्यांना पण बोललं की तुमचं ॲम्ब्युलन्स करा.
हम्म.
त्यांना साडेबारा एक वाजता बोललेलं, पण दोन अडीच तीन वाजले पण ते लोक आले नाही अजून.
हम्म.
आता काय झालं मग त्याच्यानंतर?
मग त्याच्यानंतर मग ॲम्ब्युलन्स आली आणि मम्मीला इथपर्यंतच आणलं आणि मी अजून तब्येत खराब झाली मम्मीची.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सवाला काय बोलला?
काय झालं होता मम्मीला? थांबा बाबा.
कोण
किती किती
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलला?
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, तो काय बोलतच नाही.
दोन पेशंट पाहिजे, एक पेशंट.
दोन पेशंट पाहिजे बोलतो, एक पेशंटला तसं नाही घेऊन जाणार मी.
काय त्रास होता मम्मीला?
ते एक साईडचं असं म्हणजे का हातपाय उठत नव्हते.
हात पाय उठत नव्हते त्यांचे. ठीक आहे, तुम्ही बोला दादा.
कि किती तास दिलेले ना तेरा मेकांना?
हम्म. किती तास किती तास हां किती तास लागला?
नेमकं ॲम्ब्युलन्ससाठी तू किती तास थांबलेला, किती
एक वाजता एक वाजता आलते
आम्ही आम्ही इथे बारा वाजता आलेले, साडे अकरा
वाजता आलेले? हम्म.
आणि ॲम्ब्युलन्स नाही भेटली तुम्हाला बारा वाजल्यापासून.
बारा वाजता नाही भेटले. हां,
किती वाजेपर्यंत थांबलेला तू?
मी आता आता चार वाजेपर्यंत थांबलेलो आम्ही, साडेतीनपर्यंत.
आता चार वाजेपर्यंत.
पुष्पा गोरख जगताप.
जगताप मॅडम, कोण होते ॲडमिट?
माझ्या आमच्या घरी म्हणजे चाळीतली आम्ही राहणार आहे, ते आमच्या शेजारची बाई आहे ती सविता बिरादर.
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं? हा, तर काय झालं सांगा.
तिला ना अचानक लकवा मारला, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो.
हम्म.
तेव्हा हॉस्पिटलमध्ये एक पण डॉक्टर नव्हता, कोणीच नव्हतं. ते एक पण गोळी नाही दिली, एक इंजेक्शन पण नाही दिलं तिला, फक्त बेडवर झोपून ठेवलं. आम्ही तर एक डॉक्टर बोलला की तिला पुढे घे-, घेऊन जावं लागेल. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, मग आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या. तर काय बोलले ते ॲम्ब्युलन्सवाले, एक एक पण नाही आमच्याकडे ॲम्ब्युलन्स, आता अवेलेबल नाही आहे. आणि नंतर आम्ही प्रायव्हेटवाली पण मागवली पाचशे रुपये देऊन पण, ती अजून पण अजून पाचशे रुपये देऊन पण ॲम्ब्युलन्स आली नाही. हॉस्पिटलची आलीच पण नाही आहे, त्यांची पण अवेलेबल नाही आणि पैशावाली पण नाही आली ॲम्ब्युलन्स.
किती तास तुम्ही इकडे होते ॲम्ब्युलन्ससाठी?
पाच तास होतो आम्ही सर, तीन साडेतीन तास आमचं पेशंट जिवंत होतं.
हम्म.
तिला एक गोळी नाही दिली, एक इंजेक्शन नाही दिलं डॉक्टरांनी, कुठलीच ट्रीटमेंट केली नाही आहे.
आणि आता सगळे बोलतात आम्ही ड्युटीवर नाही.
आणि आता डॉक्टरला विचारलं की आम्ही ड्युटीवर नाही आहे, आम्ही नव्हतो, आम्ही नव्हतो असे बोलतो डॉक्टर.
ॲम्ब्युलन्सवाल्यांनी सुद्धा पलटी नाही.
आणि ॲम्ब्युलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चल, तर डॉ ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, दोन तीन पेशंट पाहिजेत असं बोलतो.
काय मग
ठीक.
काय मागणी आता तुमची, काय व्हायला पाहिजे?
काय मागणी आहे तुमची?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आता मुलांना कोण नाही आहे, त्यांचे आई वडील वडील तर आधीच गेलेले आहेत, व आई आता गेली आहे, त्या मुलांना कोणच नाही आहे आता.
जर वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर हा प्रयत्न त्यांनी पोचवला पाहिजे होता ना.
हां, वेळेवर जर ॲम्ब्युलन्स मिळ भेटली असती तर मा आमची बाई जगली असती, तिला ऑक्सिजनची गरज होती.
मी डॉक्टर संदीप पगारे.
हां, पगार सर, काय अ, घटना घडली आहे?
घटना अशी घडली की आपल्याकडे साधारण अ, दुपारच्या वेळेस एक वाजताच्या आसपास आपल्याकडे एक महिला आली होती, सविता बिरदार. तर अ, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण अ, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण अ, डॉक्टरांकडे आपण रेफर केलं होतं शा फिजिशियनला. तर फिजिशियन डॉक्टरांनी सांगितलं होतं की असं असं थोडासा स्ट्रोकसारखं सिमटम्स त्यांना वाटतं आहेत आणि त्यामुळे त्यांना एक इंटेन्सिव्ह केअर युनिटची गरज आहे, त्या ठिकाणी भरती करायची गरज आहे, आवश्यकता आहे.
कळ
आपल्या ठिकाणी आपल्याकडे इंटेन्सिव्ह केअर युनिट हे उपलब्ध नसल्यामुळे आपले अ, जे ऑलरेडी डॉक्टर्स आहेत त्यांनी त्यांना एक रेफरन्स लेटर देऊन त्याला पुढे एक हायर सेंटर फॅसिलिटी सेंटरमध्ये जाण्यासाठी एक ॲडवाईस केलेलं आहे. आता परंतु कसं आहे की अ, त्यांचं जे वन झिरो एटचं ॲम्ब्युलन्स आणि हे जे ॲम्ब्युलन्स आहे तर ह्याचं थोडंसं कन्फ्युजन असल्यामुळे तर ते अ, नेण्यासाठी डिले झालं असं आहे.
उपलब्ध झाली. हं.
तर अ, त्यासाठी अ, अ, हे जे आहे आता ह्या ठिकाणी अ, त्या बिचारी डिसीज तिचा मृत्यू झालेला आहे. पण आता अ,
सर, एक आपला अ, रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जो ॲम्ब्युलन्स होता त्याचा चालक असा बोलतोय की मी एक पेशंट घेऊन जाणार नाही, हे किती तर
अ, असं त्यांनी सांगितलं असेल तर त्याबद्दल आम्ही एक सविस्तर इन्क्वायरी आम्ही आमच्या लेवलला करू आणि त्याच्यानंतरच आपण त्याबद्दल कमेंट करू शकू.
ॲम्ब्युलन्सला डिले झाला आहे म्हणतात.
येस येस ॲम्ब्युलन्सला डिले झालेला आहे.
आमदारांच्या निधीतून दिलेले आहे, त्याही तुम्हाला मेंटेनन्स होत नाही.
शासकीय याच्यातून तुमच्याकडे
अँब्युलन्स नसल्यामुळे शहर हा फक्त हॉस्पिटलचा नाही, शहराचं नाव खराब होत आहे. एक आणि याच्यावरती यांच्यावरती सर आमची मागणी आहे, म्हणजे आमचे नेमके आहेत आमदार मॅडम पण येतील थोड्याच वेळात, पण आमची मागणी आहे की यांच्यावरती म्हणून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. कोण अटेंडंट कोण होतं, अँब्युलन्स डिले का झाला, प्राथमिक उपचार का नाही झाले, आणि हे hospital फक्त चिठ्ठी देण्यासाठीच असेल तर सगळं बंद करायला टेबल ठेवा. Sion hospital, Kalwa hospital, Sion hospital, Kalwa hospital, J J hospital, बाकी काही होतच नाही.
कारण आतमध्ये सगळं तेच होत आहे. चिठ्ठ्या देणं, इथून जा तुम्ही अजून घ्या, तिथून आणून घ्या, एवढंच ऐकायचं.
कारण कारण जर अँब्युलन्स डिले.
वीस घेतच नाही डॉक्टर प्राथमिकता उपचार करणं हा तुमच्याकडे केसच नाही आहे. मानवताचा अधिकार काय आहे माहिती का तुम्हाला? तुमच्याकडे आलेला माणूस तो जिवंत राहील कसं हे बघायला तुम्ही पाहिजे ना. तुम्ही फक्त ढकलून देता, इथून जाय तिथून जा, आमचा दिवस लागला म्हणजे झालं.
ट्रीटमेंट काम करणार नाही, बाकी ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर वेळेवरती हजर नसतात, ते इथून ॲम्ब्युलन्स
त्यांनी स्वतः आतमध्ये बाहेरून आतमध्ये.
काय कारवाई करणार आपण?
आता तेच म्हटलं, पेपर आणि टायमिंग बघते, कारण आपल्याला किती वाजता पेशंट आल्या आणि त्याच्यानंतर आपल्याकडे ॲडमिट घेतल्यानंतर.
रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये अ, डाव्या हातामध्ये विकनेस असल्यामुळे आणि त्याची हालचाल व्यवस्थित होत नाही अशी तक्रार घेऊन दाखल झाल्या. अ, तात्काळ त्यांना आपले जे फिजिशियन आहेत या ठिकाणचे त्यांनी तपासलं. अ, मात्र त्यांना अ, सदर प्रकरण रेफर करण्याची आवश्यकता वाटल्यामुळे किंवा ते सदर बाब अ, गंभीर वाटल्यामुळे तपासणीनंतर त्यांनी ते अ, सायनला रेफर करण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने तशी नोट देखील तयार करण्यात आली सायन हॉस्पिटलसाठी आणि त्यांना अ, रुग्णवाहिकेसाठी अ, पाठवण्यात आलं. मात्र जी रुग्णवाहिका आहे ती त्यांना वेळेत उपलब्ध झाली नाही असं प्रायमाफेसी प्रथमदर्शनी दिसून येत आहे आणि त्यामुळे सदर पुढची दुर्दैवी घटना घडून आली. अ, घरच्यांना महापालिकेच्या वतीनं अ, आश्वासित करण्यात आलेलं आहे की या प्रकरणासाठी जे कोणी जबाबदार व्यक्ती असतील किंवा कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्यावर महापालिकेच्या वतीनं पुढच्या अठ्ठेचाळीस तासात अत्यंत कठोर कारवाई करण्यात येईल.
कल्याण पूर्वमधील एक खडेगोळी विभागामधील एक महिला या ठिकाणी मला वाटतं सविता बिराजदार असं त्यांचं नाव आहे. त्या दुपारी एक वाजता या ठिकाणी काही उपचारासाठी त्यांना या ठिकाणी आणलं होतं, परंतु त्या आणल्यानंतर सुद्धा साधारण तीन तास त्यांना कोणत्या प्रकारचे उपचार मिळाले नाहीत आणि इथे कोण जे कोणी त्यावेळेला उपस्थित होते त्यांनी त्यांच्या लक्षात आलं किंवा नाही आलं, जर त्यांच्या लक्षात आलं असेल की हे केस इमर्जन्सीची केस आहे आणि ती पुढे पाठवायची तर ती पुढे पाठवायला उशीर का झाला, त्याला कोण जबाबदार आहे, तिला प्राथमिक उपचार वेळेवरती का मिळाले नाहीत आणि त्यानंतर सुद्धा इथून हलवण्यासाठी ॲम्ब्युलन्स सुद्धा वेळेवरती उपलब्ध झाली नाही. इथल्या ड्रायव्हरने सुद्धा त्याला ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी चालवायला नकार दिला की मी दोन पेशंट असतील तरच घेऊन जाईल, अशा वेगवेगळ्या प्रकारची उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये किंवा नातेवाईकांच्या मार्फत या ठिकाणी समजतंय. त्या महिलेला कोणत्याही प्रकारचे उपचार वेळेमध्ये या ठिकाणी मिळालेले नसल्यामुळे त्या हलगर्जीपणामुळे निव्वळ प्रशासनाच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या अशा डॉक्टरांच्या किंवा या रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या महिलेचा मृत्यू झाल्याची भावना या ठिकाणी इथल्या स्थानिक लोकांच्या किंवा सोबत असणाऱ्यांची झालेली आहे. आत्ताच या ठिकाणी आम्ही सी एम ओंना भेटलो आणि त्यांना याचा टाइम टू टाइम कोण यावेळेला हजर होते आणि कोण यावेळेला सगळ्या प- परिस्थितीला जबाबदार आहे त्या सगळ्यांची नावं आणि त्यांची जबाबदारी या ठिकाणी निश्चित करण्यासाठी त्यांना सगळ्यांची नावं काढायला सांगितलेली आहेत. आणि आमची मागणी अशी आहे की या सगळ्या विषयामध्ये ज्या सगळ्यांच्या बेजबाबदारपणामुळे या महिलेचा मृत्यू झालाय त्या सगळ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी या माध्यमामधून करतो.